नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी. केंद्र सरकारने पेन्शनमध्ये सुधारणा करत जाहीर केले सहा दिशानिर्देश, पेन्शनधारकांचा फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने पेन्शनधारकांसाठी सहा नवे दिशानिर्देश जाहीर केले आहेत, ज्यामुळे पेन्शन, जीपीएफ, ग्रॅज्युएटी आणि एनपीएस यामध्ये सुधारणा होईल. हे नियम खास करून दोन हजार सहा पूर्वी रिटायर झालेल्या पेन्शनधारकांसाठी उपयुक्त ठरतील, कारण त्यांना वेगवेगळ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या सुधारांमुळे पेन्शनधारकांना न्याय आणि पारदर्शक पद्धतीने फायदे मिळण्याची खात्री दिली जात आहे. पेन्शन सुधारणा सिक्स पे वेतन आयोग अंतर्गत दोन हजार सहा पूर्वीच्या रिटायर्ड कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये अनेक गोंधळ होते. सिक्स वेतन आयोगानुसार पेन्शन अंतिम वेतनाच्या पन्नास टक्केवर आधारित असायला हवे, मात्र अनेकांचे पेन्शन किमान वेतन बँडच्या पन्नास टक्केवर नाही अशी तक्रार होती. उदाहरणार्थ श्री माणिकलाल यांचे पेन्शन तीन हजार तीनशे पंचावन्न होते, जे सहाव्या वेतन आयोगानुसार रुपये सात हजार पाचशे त्र्याऐंशी करण्यात आले. मात्र त्यांच्या मते पेन्शन आठ हजार एकशे त्र्याण्णव असायला हवे होते. सरकारच्या नव्या नियमानुसार पेन्शनचे गणित दोन पद्धतींनी होईल. अंतिम वेतनाचा पन्नास टक्के किंवा किमान वेतन बँड प्लस ग्रेड पेचा पन्नास टक्के. यामुळे पेन्शन अधिक न्याय आणि फायदेशीर ठरेल. सेवा कालावधी आणि पेन्शन पात्रता. ज्यांचा सेवा कालावधी दहा वर्षांपेक्षा कमी असतो त्यांना पेन्शनसाठी अपात्र ठरवले जाते. उदाहरणार्थ श्री जगदीश यांना नऊ वर्षे आठ महिन्यांच्या सेवेनंतर पेन्शन दिले गेले नाही. सरकारने सेवा कालावधीशी संबंधित काही नियम बदलले आहेत. दहा वर्षापेक्षा कमी सेवा कालावधी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या प्रकरणांमध्ये काही महिन्यांच्या सेवेला पूर्ण वर्ष मानले जाईल. निलंबन कालावधी किंवा अव अवैतनिक रजाही सेवा कालावधीत समाविष्ट केली जाईल. विलंबित पेन्शन व इतर लाभांवरील व्याज. काही पेन्शनधारकांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी वेळेत मिळत नाही, ज्यामुळे आर्थिक अडचणी येतात. अशा प्रकरणांमध्ये विलंब झाल्यास सहा टक्के व्याज देण्याचा निर्णय घेतला गेला आहे. हा नियम पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरेल आणि त्यांना वेळेत फायदे मिळण्यात मदत होईल. नवीन पेन्शन प्रणाली म्हणजेच एनपीएस आणि जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओपीएस. एनपीएस अंतर्गत मृत कर्मचाऱ्यांच्या फंड वितरणाबाबत गोंधळ होता, त्यामुळे सरकारने स्पष्ट केले आहे की मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला ओपीएस अंतर्गत लाभ दिला जाईल. जर पात्र सदस्य नसेल तर एनपीएस फंड कायदेशीर वारसांना दिला जाईल. सामान्य भविष्य निधी, जीपीएफ आणि जास्तीत जास्त मर्यादा. जीपीएफ मध्ये वार्षिक योगदानाची मर्यादा पाच लाख आहे आणि काही कर्मचाऱ्यांचे योगदान यापेक्षा जास्त होते, ज्यावर व्याज कर पात्र होते. सरकारने निर्देश दिले आहेत की जीपीएफ मर्यादा ओलांडल्यास अतिरिक्त कटौती रोखली जाईल. यामुळे जीपीएफ प्रक्रिया अधिक स्पष्ट आणि पारदर्शक होईल.
ग्रॅज्युएटीचा लाभ अस्थायी कर्मचाऱ्यांसाठी. अस्थायी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी मिळण्याबाबत प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे सरकारने स्पष्ट केले आहे की अशा कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या सेवा कालावधीच्या आधारे ग्रॅज्युएटी दिली जाईल. निष्कर्ष, हे सहा दिशानिर्देश पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठरतील. यामुळे फायदे वेळेत मिळतील, गोंधळ कमी होईल आणि पारदर्शकता वाढेल. पेन्शन व्यवस्थेत हा महत्त्वाचा बदल आहे. धन्यवाद.